आणि तरी सुद्धा 237 आमदार उत्तमराव जानकर एवढे भरत नाहीत. त्यांचं तागडं वरच आहे. उत्तमराव जानकरची आमदारकी रद्द केल्याशिवाय हे सरकार चालणारच नाही, हे बंद पडणार आहे. आणि म्हणून दिल्लीपासून मुंबईपर्यंत एक स्पेशल न्यायमूर्तीची नियुक्ती केली आणि सुट्टीच्या दिवशी केस चालवा. ह्याची आमदारकी जर रद्द नाही झाली तर हा महाराष्ट्राला घातक मनुष्य आहे. हा महिन्या दोन महिन्यामध्ये पोटनिवडणूक लागेल या राज्याची. ह्या राज्यामध्ये अघटित घडणार आहे. अरे, जे दिलेलं आहे ते व्यवस्थितपणानं चालवा. हा महाराष्ट्र आहे, याचा नेपाळ व्हायला वेळ लागणार नाही, याचं भान या राज्यकर्त्यांनी ठेवलं पाहिजे.